थांब थांब थांब. नाही, थांब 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 थांब. अरे, हे, हे, साहेब, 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 थांब, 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 बरोबर, बरोबर.
आता लक्षात घ्या साहेब, आता स्टेट
नाही, पहिलं साहेब हे बाहेर काढा. मला अजिबात हे गेट देवेंद्रचा भाग संपलेला आहे, त्यांनी जावं. नाही साहेब, बाहेर.
नाही, बघा ना आता कोण हे गेले ना बाहेर.
हे सगळे बाहेर गेले पाहिजे. नाही, बाहेर जाऊ दे, बाहेर प्लीज. मी त्यांना सोडत नाही.
आणि आणि ऑफिसमध्ये राजकीय नेते सकाळपासून कोण आलेले होते? ए राज
राजकीय नेते माझ्या बघण्यात तरी कोण नाही.
कोण आलेले होते राजकीय नेते? सीसीटीव्ही आहे.
होय,
आता आम्हाला सीसीटीव्हीचं कशी मिळेल कॉपी आम्हाला
आता ते सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत येतं, मी विचारतो.
विचारून घ्या. सीसीटीव्ही आम्हाला आता सकाळी आतापासून बारा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत, साडे अकरा वाजेपर्यंत. आज sawantwadi panchayat समितीचं वीस कोटीचं काम होतं, ती निविदा भरली होती. ही निविदा भरली असताना या ठिकाणी सकाळपासून आठ ते नऊ बाउन्सर पहिल्यांदाच जिल्हा परिषदच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते. त्याला या जिल्हा परिषदच्या ओएस या विभागाच्या ओएस म्हणजे कार्यालयीन प्रमुखांनी तत्वता त्याला दुजोरा दिलेला आहे. आणि हे आठ दिवस हे अनेक ठेकेदारांची जर पोलिसांनी स्टेटमेंट घेतली सकाळपासून जे ऑफिसमध्ये, त्यात माहिती होईल की आठ लोकांनी येणाऱ्या प्रत्येक माणसाची कागद तपासत होते. ही बाब आम्ही सतीश चव्हाण, संदेश पारकर, अतुल राणे नेतृत्व, सुशांत नाईक नेतृत्वाखाली आम्ही एक आंदोलन जिल्हा अधिकाऱ्यांकडे करत होतो. तेव्हा आमच्या कानावर लक्षात आली. आम्ही म्हटलो की अर्ध्या रस्त्याने जाते, एक रस्त्याने झाली, परंतु नाईलाजाने आम्हाला दीड वाजता इथल्या ओरसच्या पोलिसांच्या अधिकाऱ्यांना घेऊन इथे यावं लागलं. तेव्हा हे तेव्हा इथल्या याआधी आलेल्या ठेकेदारांची हे व्यवहारचे शिवीगाळ करत होते, बॉडीगार्ड होते, ते बाउन्सर होते ते. आणि त्यामुळे या बाउन्सरांचा इथे कुठलाही संबंध नसताना ह्या सीसीटीव्ही पोलिसांनी तपासावं. आणि त्याचबरोबर या सकाळपासून दोन भाजपचे वरिष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते, ते सीसीटीव्हीमध्ये दिसेल. आम्ही त्यांच्यावर आरोप करणार आहे, पण ते सीसीटीव्हीमध्ये दिसतील. त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा भ्रष्टाचार करून अशा अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे हा पुतळा पडलेला आहे. काल एका आरोग्याच्या अधिकाऱ्यांवर, ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई सोडून आरोग्याच्या एका महिला कर्मचाऱ्यांवर कशा पद्धतीने बोलले आपण सगळ्यांनी बघितलं आहे. आणि त्यामुळेच या सगळ्या कामामध्ये जिल्हा परिषद असू दे, बांधकाम विभाग, सगळ्या कामामध्ये टेंडर मॅनेज पद्धत होते. आणि आज सकाळपासून साडे अकरा पासून इथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, जे बांधकाम विभागाचे प्रमुख आहेत, ते सकाळपासून फोन स्विच बंद करून साडे अकरा, मी अकरा वाजता त्यांना एका कामासाठी फोन केला होता, अकरा वाजता फोन लागला, परंतु हे बाउन्सर आल्यापासून साडे अकरा वाजल्यापासून आतापर्यंत ते स्विच फोन स्विच ऑफ करून आहेत. आणि त्यामुळे ह्याला पुष्टी येते. त्यामुळे या कामाच्या आठ ठेके, आता मी माहिती घेतली त्यांच्याकडनं, आठ ठेकेदारांनी हे अर्ज भरलेले आहेत. त्यांना कार्यालयाला मुदतवाढ द्यावी अर्जासाठी आठ दिवसाची, आणि अशी पद्धत येणाऱ्या या बाउन्सरवर, या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. संदेशभाई बोलतो.
साहेब साहेब म्हणजे ते बाउन्सर इथे काय करत होते असं तुमचं म्हणणं आहे?
हां, नाही नाही, बाउन्सर आमचं काय करत होते, ते पोलिसांचं काम आहे.
बांधकाम बांधकाम विभागाच्या आत होते.
खरं तर या पोलिसांच्या हाकेच्या अंतरावर जिल्हा पोलीस प्रमुखांचं कार्यालय आहे. एक अर्ध्या किलोमीटरमध्ये जिल्हा पोरस पोलीस स्टेशन आहे. असं असताना साडे अकरा ते दोन वाजेपर्यंत बाउन्सर, आठ बाउन्सर धुमाकूळ घालत होते एखाद्या कार्यालयामध्ये.
तर इथे प्रशासनावर कोणचा अंकुश आहे, पोलिसांचा कोणावर अंकुश आहे, हा खरं तर आज विषय आहे. त्यामुळे आम्ही तक्रार करण्यापेक्षा पोलिसांनी सुमोटो तक्रार दिली पाहिजे, या अधिकाऱ्यांनी सुमोटो तक्रार केली पाहिजे. नाहीतर आम्ही उद्या स्वतः आम्ही पोलीस स्टेशनला येऊन या संदर्भात जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत की सामान्य जिल्ह्यातल्या कर जिल्ह्यातले जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांना कामं न घेता अशा पद्धतीने मॅनेज होत जातात. आज वैभववाडीचं आपण बघितलं पंचायत समितीचं कार्यालय थपाथपा गळतंय अशाच या या निकृष्ट कामामुळे. त्यामुळे अशी निकृष्ट कामं झाली, जलजीवन मिशनचं एकही काम पूर्ण नाही आहे आणि त्यामुळे ह्या जिल्हा प्रशासनाचे अधिकारी जिल्हा आज ते किती वाजता येणार आहेत रे बाबा? तुमचे एक्झिक्युटिव्ह किती वाजता येणार आहेत? येणारच नाही. कुठली मिटिंग आहे? गेलं रे पाटकर, गेले ना?